जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
18 जानेवारी 2026 रोजी कोडोली परिसर साहित्यिक संघाचे कवी संमेलन प्राध्यापक डॉक्टर दादाराम पांडुरंग साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली कोडोली हायस्कूल व डॉक्टर शंकर तुकाराम पाटील ज्युनियर कॉलेज कोडोलीमध्ये पार पडलं. या साहित्य रसिक संघाचे अध्यक्ष सुरेश कुलकर्णी आणि उपाध्यक्ष एकनाथ हे आहेत. कार्यवाह शिवकुमार कदम हे असून खजिनदार सुभाष पाटील आहेत. या कवी संमेलनामध्ये अनेक कवींनी सहभाग घेतला असून त्यामध्ये रमा काशीद वारणानगर, सर्वेश पाटील कोडोली, दीपक जगताप माझगाव, रामचंद्र कांबळे पट्टण कोडोली, संजय कोष्टी बुधगाव, सुरेश पवार वळीवडे, समीक्षा पवार वळीवडे, प्रमोदिनी माने कोडोली, अनिता सर्जेराव सांगले कोडोली, मिलिंद कुलकर्णी दानोळी, कृष्णांकर गायकवाड शिराळा, रघुनाथ कापसे मनपाडळे हे सहभागी झाले होते. या कवी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर दादाराम पांडुरंग साळुंखे म्हणाले, साहित्य लेखनातील आनंद हीच जगण्याची प्रेरणा आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ गझलकार विनायक कुलकर्णी हे उपस्थित होते. त्यांच्या गझलीमुळे सर्वजण मंत्रमुग्ध झाले. सत्यमुख प्रतिनिधी रघुनाथ कापसे, मनपाडळे, तालुका हातकणंगले.
आता आमच्या मातीतही झालेले आहेत, तर तसे आम्ही 90 पार करून सुद्धा आमची कविता आमची सोडणार नाही आहे. बहिणा बहिणी जशा म्हणजे आपल्या लागल्या शब्दातून जशा सहज कविता केलेल्या आहेत, तशा आम्ही पण करण्याचा आश्वासित करतो तुम्हाला की आम्ही पण ही कवितेचं
म्हणायचं गुण ते सोनं, मग गायचं नाही रडगाणं, मग गायचं नाही रडगाणं. असं तसं आनंदाने राहणं, असं तसं आनंदाने राहणं, तरच तुम्ही शान, तरच तुम्ही शान.
तिचे नाव आहे बाई. फाटकं माझं दिलं बाई, फाटकं माझं दिलं, फाटकं माझं दिलं बाई, फाटकं माझं दिलं.
पारडं तराजू. भ्रष्टाचारी झाला कोणी जरी, भ्रष्टाचारी झाला कोणी जरी, तरीही तो म्हणवितो पवित्र, तरीही तो म्हणवितो पवित्र. अगोदर खा खा खातो खादी, अगोदर खा खा खातो खादी, मग खाकी नाही मग तो खाकी खादी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.